तुमचं दाजीला वैतागलं माझ्यावर.
काय आता लय वैताग डोक्याला, काय सांगायचं.
म्हणतात साडेनऊ दहा वाजल्या तरी कवर मिशनीवर ब्लाऊज शिवत बसती, जेवायचंय का नाही? म्हणले जेवायचंय जेवायचंय. एकतर
वैताग येतो तर भावा बहिणीनं काय सांगायचं.
मग एकटीला असं खायचं म्हणल्यानंतर मग परत काय तुमचं दाजी बसते तर जेवण, मला काय मग परत भूक लागत नाही.
हम्म.
मग मी खाल्लं तर खाते, नाही तर खात खात बी नाही. मग तसंच मग अन्न पाणी शिल्लक राहते होय.
मग काय सकाळ तसं उठलं की त्याचा ती राडा, शिळ्याचा राडा आणि ह्याचा राडा, सगळाच राडाच राडा.
काय फरसाण आणलाय, भार लागतंय फरसाण.
फरसाण आणलाय बाबा बहिणीने. हम्म. नाव काय गणेश आहे नाव का?
हम्म, जय गणेश
जय गणेश. नवीन फरसाण आणला जय गणेश, लय भारी लागतं खायला.
चांगलं लागतंय. तर आजच्या बेतात काय बनवलंय सासूबाईंनी? काय बनवलं, कसं बनवून केलं?
मुगाचं मुगाचं मुग मुग
कारण की मला म्हणलं तर भाकरी कर, मग काय
मसाला काढा, लय भारी आहे बरं का मसाला.
टाकायला
काढून चांगलं होते मसाल्याचं.
मिरं टाकलं नाही त्यात,
असं चांगलं होते काढून म्हणजे
मसाला वाल्यानं मिरं दिला नाही, मिरा तर चिटणी असते,
म्हणजे कसं जरा खालीचं पडलं म्हणजे होते.
लवंग काय मिरं. मुगाच कालवण केलंय वाटतं आमच्या सासूबाईंनी. लाल जर दिसतंय बाबा,
कालवण लय खतरी झाले आज परदेशच्या.
पाल बिल पडायची वरून काय का
नाही पण आता ती लावल्यापासून माझी पाणी कमी झाले बरं का.
काय
ती अगरबत्ती नाही का
उद्या मामा आलता सकाळ दुपारी खिडकीतनं,
आलता होय. बरं बरं
तर मी खिडकी लावली की पळाला.
पळाला. त्यात त्याचं जागा मग त्याची जागा बंद केली बरं का भावा बहिणीने याची मी बंद करून टाकली, जागा लागते बंद करून. वारी खातोय टीव्हीच्या पार्टीची वारी त्याने खाल्ली.
<laughs> काम नको आहे काहीतरी, पैसे पैसा घालवायला नको तर काम नको आहे काहीतरी.
नाही वायता केला मंदिराने काय तेव्हा ती वायर जोडून आणली परवा दिवशी. टी व्ही टी व्ही चालू झाला. टी व्ही टी व्हीत लावता येत नव्हता. ती बोर्ड वर चढवायचा तेव्हा टी व्ही लागायचा. रोज व्हायचा ते चार्जिंग.
ते एखादं बरोड्याचं लगीन लागलं होतं, मिशनीला बी ती, चार्जिंगला बी ती, आणि ते ह्याला टी व्हीला बी तीच.
हो लय वायता लागता परवा
भात बी केलाय काय?
हा केलं भाजी केलं.
असं असं बाईने भात केला नाही तर भात करतच नाही ते.
भात खायला चांगला असतो नाही, संध्याकाळचा बरं वाटतं जरा,
अन्न पचन,
फ्रेश वाटतं. हां भात खाल्ल्यावर भाकरी भात असल्या फ्रेश वाटतं जरा खायला जेवण.
अन्न पचतं अन्न.
दिवसभर नसते पण संध्याकाळ थोडा तरी भात पाहिजे खायला, जेवताना थोडा तरी भात पाहिजे.
ज्वारी आणावी लागेल आपल्याला
आणतो
शनिवारी. कवा आणलेले आहे ज्वारी?
कुपार कुपार आणायचं राहिले बरं का, कुपार आणायचं राहिले वाटतं.
या जेवण करा. हां
आले माहिती ते कुपार
आलंय का?
आले कुपार.
त्यांनी आटो दिलं नाही काय कालवण?
मी टाकायचं का जेवण करायला बाबा बहीण, मी टाकायचं का?
बरोबर. चवळ आहे का मूग आहे नेमकं मला काय कळलं. मूग आहे तर मूग भिजवून मुगाचं कालवण केलंय. उद्या ते आता हे वाटाणा शिजवलंय का नाही,
हां हां बरं वाटाणा आहे,
उद्या त्याचा कांदा टाकून कालवण करायचं, लय भारी होतं.
वाटाण्यात कांदा टाकायचा, लसूण आहे का
लसूण लसूण नाही टाकू उद्या कांदा, उद्या नाही बाजारात ना लसूण कांदा.
आणतो की म्हणजे सगळं आणतो, वाळा कांदा लसूण आणतो.
भेंडी चांगली भेटत तर आणा, नाही तर आणू नका. नाही बाजार भेंडी घेऊन येताय तुम्ही.
आता बारीक आणतो, अशी कवळी आणतो, छोटी आणू का बारकी बारकी लांबडी लांबडी तीच की लांबडी असती, बारीक बी असतो, दोन प्रकारची भेंडी जाऊ.
मोठी जरी असते ना, असं सरळ भेंडी असते ना सरळ, लय बारकी नाही आणायची, मोठी जी असते ना
हां
ती कवळी लुसलुशीत असते भेंडी.
लांबडी भेंडी एखादी प्रकार
देशी जपान <laughs> देशी देशी कोंबडी, बॉयलर कोंबडी कसं असतं
असे ना लगेच लोकांनी भेंडी बिले प्रकार आहेत बाबा बहिणीनं.
मग देशी असते तेवढीच असते.
मला फक्त दोडका भेंडी असलंच आवडतं, डोबी मिरची.
हा मग तेच खातोय की आपण, काय वेळा खातोय.
सकाळचं कसं जायचं वांग्याचं कालवण जोरात जातो नको, वांगच भारी होतं राव बायापासून.
कसं झालं चांगलं केलं तर केलं होतं मी.
असं वांगं पाहिजे. आता ते काय ते वांग नुसतं बी आणि ते नुसतं ते काय ते
काट्याची वांग होती, काट्याची
वांग भारी होतं वांग.
आकं वांग केलं होतं मस्तपैकी. आजच्या म्हणजे सकाळी मी बनवलेलं आकं वांग
लय जोर जोरात होतं वांग.
आमच्या सासूबाईंनी बी मस्त खाल्लं. मी तर तीन साडेतीन वाजता जेवण केलं होतं.
जेवण केलं का?
कालवण आता नाटू दिलं नाही
गॅस हां गॅस बंद केला लगेच, गॅस लगेच बंद केला आहे.
नाही ना, तेच पातळ झाले, पण टेस्टी लागते, चव लागते का? चव लागते, मसाल्याला चव.
बसायला जवळ मग बी चांगलं आहे बरं.
बॉम्बलाच्या न्याची बी गाडी येते काय
आलती होय
सुकट बोंबील खरा मासा कोण खात पाहिजे खरा मासा. बोंबील तर कुठं खाऊच वाटत नाही तर रस्सा रस्सा त्याचा रस्सा भात
असं बारकं चांगलं आहे, बारकं मुली मोठ्यापेक्षा तर बारक्याला चव आहे हो, मोठ्या नाही एवढी चव आता राहिली पाहिजे.
रस्सा भात
हम्म.
ते पण किती महाग झाले,
शंभर रुपये पावशेर येतं वाटतं मोबाईल.
शंभर रुपये नाही दोनशे का काय.
अयो मोबाईल हो बाबा किती महागाई केली, कसं काय केलं
हम्म दोनशे पन्नास रुपयाचं छटाक, पन्नास रुपये छटाक, शंभर रुपयाचं
बघा भाऊ बहिणी इतकं महागाई कसं काय कसं सगळं अवघड झालंय.
अर्धा पावशेर मी दोनशे, हां बराबर दोनशे रुपयाचं पावशेर.
काय असं कसं कसं करायचं,
आता भाऊ बहीण काय भाऊ बहीण बी महागायलाच घेऊन खाते, त्यांच्या घरात काय फॅक्टरी आहे ते बाई.
डोकं आउट होतं या, डोकं मध्ये आउट होतंय, डोकं आउट होतं या.
काय डोकं आउट करून घ्यायचं, पोटाला तर लागतोय का नाही, पोटगं बसतंय का?
पोटाला लागते सगळ्यात, सगळ्यात खर्च आहे, पोटाला खर्च आहे, माणसाला खर्च, सगळ्यात खर्च आहे ना.
<laughs>
गाडी किती काय
मग काय
कवाली
लय उशीर आले दुपारच्या थोडंफार
मी काय म्हणतो आज गुरुवार आहे, गॅरंटी नाही.
गॅरंटी असते लाईटीची. तर चला मस्तपैकी असा बेत आहे आपला आजचा.
आजचा बेत असा भावा बहिणीनो.
या तुम्ही पण जेवण करायला.
जेवण करा या. Bye bye.